संबंधित डिपार्टमेंटचे अधिकारी साहेब, हे आमचे माजी सरपंच आहेत. हे तलावातून उभारले. माजी सरपंच असले
हृदयाचं उलटी मी म्हणतो इथंच मराव. हृदयाचं ऑपरेशन केलेलं आहे, उलटी फायदा होईल आणि
त्यांचं ऑपरेशन आता नाही.
पाणी साठवण क्षमता वाढली पाहिजे किंवा या ठिकाणी मातीच्या भिंतीऐवजी सिमेंट कॉन्क्रीटची भिंत होऊन पाणी साठा वाढल्यानंतर उन्हाळ्यातील दोन चार महिने नदीपात्रात पाणी सोडून शेतकऱ्याला त्याचा फायदा होईल.
आज तुम्ही काय चालेल?
आज आम्ही गेल्या चोवीस फेब्रुवारीपासून गावात धरणे आंदोलन सुरू केलं आहे, परंतु प्रशासनाने कुठल्याही प्रकारचा प्रतिसाद आम्हाला दिला नाही, कोणीही आमच्याकडे आजपर्यंत फिरकलं नाही आणि ते शासनाचं आणि प्रशासनाचं लक्ष या मागणीकडे केंद्रित करण्यासाठी आज या ठिकाणी आम्ही पाण्यात उतरून आंदोलन सुरू केलेलं आहे.
तुमची भूमिका नेमकी काय असणार?
यानंतरही शासनाने जर आमच्या मागण्या दुर्लक्षित केल्या तर या ठिकाणी आम्ही सर्व गावकरी पाण्यात जलसमाधी घेणार आहोत.
मी गोळेगाव सरपंच. आमच्या या तलावाची निर्मिती एकोणीसशे बहात्तर साली झाली. त्यानंतर कोणत्याही शासनाने या तलावावर एक रुपयाही खर्च केलेला नाही आणि एवढं पाणी येतं या तलावाला, पण पूर्ण गळती होऊन निघून जातं. त्यामुळं आमच्या गावाला ज्या फेब्रुवारी जा जानेवारी फेब्रुवारीपासून त्या पाण्याचा उपयोगच होत नाही. त्यामुळं आम्हाला या तलावाची भिंत सिमेंट कॉन्क्रीटची करून द्यावी शासनाने, एवढी आमची मागणी आहे. भिंतीची पूर्ण दुरुस्ती करून मिनी भांडारदरा करून द्यावा शासनाने, एवढी गावकऱ्यांची पूर्ण मागणी आहे. आता या मागणीसाठी आम्ही चार दिवसापासून आंदोलन सुरू के केलेलं आहे, तरी या आंदोलनाकडे शासनाने कोणतेही प्रतिनिधी कुणी आलेला नाही. त्यामुळे आम्ही आज इथे आलेलो आहे आणि याच्यावर जर शासनाने नाही निर्णय घेतला तरी आम्ही इथं जलसमाधी घेऊ. आणि मला तरी असं वाटतं की या कामाची पूर्तता पूर्णता जसं आम्हाला आपल्या महा महाराष्ट्राच्या मंत्री पंकजाताई मुंडे साहेब यांनी बोधेगाव भगवानगड रस्ता त्यांनीच दिला, तसं या तलावाची तलावाचा मिनी भांडारदरा पंकजाताई साहेबच करून देताना मला एवढी मला खात्री आहे आणि गावकऱ्याला ही पूर्ण खात्री आहे. थांबते.
आमच्या लेकरं उपाशी मारायला लागलेत. आमचं पाणी लोकांना चाललंय. आमचा इरिगेशन तलाव झालाच पाहिजे.
हो.
इकडे बघा, थांबा थांबा.